अमरावती जिले के ACHALPUR विधानसभा क्षेत्र का एकमात्र रोजगार कारखाना फिनले मिल में काम करने वाले कामगारों के बकाया वेतन सहित मिल शुरू किए जाने की मांग को लेकर 3 जनवरी की सुबह इस मिल की 300 फीट ऊंची चिमनी पर एक बार फिर गिरनी कामगार चढ़ गए हैं और जब तक उनकी मांगे पूरी नहीं की जाती तब तक चिमनी से नीचे नहीं उतरने की चेतावनी इन कामगारों द्वारा दी गई है। अगर इस आंदोलन की वजह से उन पर जानलेवा हालात बने तो इसकी पूरी जिम्मेदारी मिल प्रबंधन की होने की बात गिरनी कामगार संघ अध्यक्ष अभय मातने ने कही है। अचानक दूसरी बार हुए इस आंदोलन को लेकर स्थानीय प्रशासन सहित मिल प्रबंधन सकते में आ गया है। बता दें कि 5 माह पूर्व भी इन्हीं मांगों को लेकर गिरनी कामगार संघ द्वारा इसी तरह का आंदोलन किया जा चुका है। तब मिल प्रबंधन ने जल्द कामगारों का थकित वेतन दिए जाने के आश्वासन के बाद इस आंदोलन को स्थगित कर दिया था। 5 महीने बाद भी मांगों की पूर्तता नहीं होने के चलते आज फिर दोबारा गिरनी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघ के तत्वावधान में अभय मातने के नेतृत्व में गिरनी कामगार इस 300 फीट ऊंची चिमनी पर चढ़ गए हैं।
आज दिनांक 3 जानेवारी रोजी आज आम्ही चिमणी आंदोलन सुरू केले आहे. यापूर्वी 5 महिन्याआधी आम्ही हे चिमणी आंदोलन केले होते. त्यावेळी NTC प्रशासनाने गिरणी कामगार संघ संलग्न भारतीय मजदूर संघाच्या या आंदोलनाच्या दरम्यान आश्वासन दिले होते की जसजसे फंडची व्यवस्था होईल, फंडची व्यवस्था झाल्याबरोबर कामगारांना राहिलेला पूर्ण अर्धा 2 वर्षाचा अर्धा पगार देऊ आणि लवकरात लवकर मिल सुरू करू. परंतु 5 महिने झाले, आता रेल्वेचे जे 129 करोड रुपये आहेत ते NTC प्रशासनाला रिलीज झालेले आहेत. परंतु आज 8 दिवस होऊनसुद्धा कामगारांच्या वेतनाबद्दल कोणताही विचार NTC प्रशासन करत नसल्यामुळे व आम्हाला दिलेल्या लेखी आश्वासनाची पूर्तता करत नसल्यामुळे आज आम्हाला नाईलाजास्तव हे चिमणी आंदोलन करावे लागत आहे. आज जर आमचे कामगारांचा हा 2 वर्षाचा पगार मिळाला नाही तर आम्ही या चिमणीच्या खाली उतरू नाही आणि आपण दिलेल्या लेखी आश्वासनानुसार आपण वागत नसल्यामुळे आम्ही जे आंदोलन केले आहे हे जीवघेणे आंदोलन आहे. या आंदोलनादरम्यान आमच्या जीवाचे कमी जास्त झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी NTC प्रशासनाची राहील.
जी पुन्हा गिरणी कामगार संघटनेला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागला, कारण मागील ऑगस्ट महिन्यात जेव्हा गिरणी कामगार संघटनेनं चिमणी आंदोलन केले होते त्यावेळेस मिल प्रशासन आणि NTC प्रशासन दिल्ली यांनी लेखी स्वरूपात हे आश्वासन दिले होते की जसेही रेल्वेचे 120 करोड रुपये आम्हाला मिळतील तसेच आम्ही फिनले मिल कामगारांचे राहिलेले 2 वर्षाचे कोरोना काळातला थकीत पगार आणि मिल चालू करू. हे यांनी लेखी आश्वासन police station, ACHALPUR police station, तहसीलदार, SDO यांच्या समोर दिलेले आहेत. पण आज 15 दिवस झाले रेल्वे प्रशासनाकडून NTC प्रशासन दिल्लीला 120 करोडऐवजी 129 करोड मिळाले आहेत. तरी NTC आजही कामगारांची परीक्षा घेत आहे, त्यांच्या जीवावर उठलेली आहे. एवढे 15 दिवसा अगोदर पैसे भेटून सन्या आजही 3 महिन्याचा पगार थकीत ठेवलेला आहे आणि 2 वर्षाचा पगार न देता बोनस ॲक्ट कायद्याचं उल्लंघन, सरासर उल्लंघन करून बोनस पण सुद्धा दिलेला नाही आहे. त्या कारणाने आमची सर्व इलेक्ट्रिक मीडिया, आपलं लोकल मीडिया यांना सर्वांना विनंती आहे की यांनी आज हा मुद्दा उचलून आमच्या कामगारांना न्याय देण्यात यावा आणि सर्वांना कृपया हे 800 कामगारांचं भवितव्य त्यांच्या हातात आहे, त्यांच्यावर कृपादृष्टी ठेवून त्यांच्यासाठी ह्या लढ्यात सहभागी व्हावं. धन्यवाद.
जयकुमार घिया के साथ पंकज साबू, विदर्भ न्यूज, अचलपुर।